नमस्कार मित्रांनो, आज आपल्या या YouTube Channel ला अडीच हजार मित्रांनी जोडलेला आहे. मी सर्व मित्रांचे या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. तुमचं भरभरून मिळालेलं प्रेम, आपला जो या ठिकाणी असणारा प्रतिसाद बघता खूप मला आनंद वाटला आज की अडीच हजार मित्रांपर्यंत आपण आपली चर्चा ही होत असते. या माध्यमातून एवढाच माझा प्र प्रयत्न होता की काही ग्रामीण भागातल्या युवकांपर्यंत जाणे, त्यांच्यामध्ये शैक्षणिक, सामाजिक या संदर्भातली चर्चा ही झाली पाहिजे, राजकीय पण चर्चा या ठिकाणी झाली पाहिजे, असा माझा प्रयत्न या YouTube चॅनलच्या माध्यमातून होता. आपण बघितलं असेल अनेक युवकांची आपण यशोगाथा पण या YouTube चॅनलच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न केला. अनेक शेतकरी बांधवांचेही प्रश्न या YouTube चॅनलच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न या ठिकाणी आपण केला. तसेच जे काही राज्यात आणि देशामध्ये ज्या काही घडामोडी होण्याचा प्रयत्न, तर थोड्या थोड्या प्रमाणात का होईना पण मी त्या ठिकाणी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न मी करत असतो. राज्यामध्ये असणाऱ्या काही घडामोडी, देशामध्ये असणाऱ्या घडामोडी किंवा सामाजिक काही विषय नि निर्माण होत असतील तर ते सांगण्याचा प्रयत्न आहे. या माध्यमातून सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकर यांनी तयार केलं जे संविधान आहे आणि संविधान ज्या मूलभूत तत्वांवर चालतं, समता, बंधुत्व, न्याय आणि स्वातंत्र्य याचं रक्षण होणं दे. आणि बघा तुम्ही, हिंदू, मुस्लिम किंवा इतर काही पद्धतीनं जातीय तेढ निर्माण करण्याचं काम हे काही मा मंडळींकडून होत असतं, तर त्या बाबतीमध्ये चर्चा व्हावी आणि आपल्यापर्यंत तो विषय आपल्यापर्यंत जावा, हा माझा या ठिकाणी प्रामाणिक हा हेतू आहे. आणि याला अनुसरून आपण अनेक विषय तुमच्यापर्यंत आणण्याचा माझा प्रयत्न या ठिकाणी असतो. म्हणून आणि खूप चांगला प्रतिसादही आपल्या पद्धतीने झालेला आहे. अनेक युवक या माध्यमातून जोडल्या गेले, अनेक युवकांची खूप चांगल्या प्रतिक्रिया पण या माध्यमातून माझ्यापर्यंत आलेल्या आहेत. मी अनेक व्यावसायिकांच्या बाबतीमध्ये मांडण्याचा प्रयत्न केला, काही युवकांनी जे काही व्यवसाय उभे केले तेही मांडण्याचा माझा प्रयत्न या ठिकाणी होता. आणि होईल बदल, आपण त्या पद्धतीने चांगला बदल विचारांमध्ये करण्याचा प्रयत्न आहे. तुमच्याकडूनही मी शिकत असतो, तुमचेही विचार कॉमेंट्समध्ये येतात आणि त्याच्या माध्यमातून मी ते विचार करण्याचा प्रयत्न करतो आणि तशा पद्धतीने मांडण्याचाही माझा प्रयत्न आहे. त्यामुळे तुमचं जे भरभरून मिळालेलं प्रेम हे खूप सकारात्मक मी समजतो. अनेक बांधव पण या ठिकाणी जोडण्याचा प्रयत्न आहे. ग्रामीण तळागाळातल्या आपल्या सर्वांचे प्रश्न घेण्याचा माझा प्रयत्न आहे. आपण त्या माध्यमातून अनेक आंदोलनही पुढे उभे केले आणि या या चॅनलच्या माध्यमातून अनेक माझे बांधव जे सर्व धर्माचे बांधव आहेत ते या माध्यमातून जोडले गेलेले आहेत.
आणि या हाच प्रश्न प्रयत्न घेऊन आपल्याला पुढे वाटचाल ही या पद्धतीनं करायची आहे. तर आज या अडीच हजार माझ्या मित्रांचे मी खूप मनापासून आभार व्यक्त करतो. आणि नुकताच एक नवीन विषय आपण घेतला आहे. आपल्या भागातील जवळपास अनेक शाळेत शाळांमध्ये सुवर्ण महोत्सवी जे आदिवासी शिष्यवृत्ती ती अनेक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचली नाही आहे, याच्या अनेक तक्रारी आपल्यापर्यंत येत होत्या. मी त्या संदर्भात या ठिकाणचे माननीय जिल्हाधि शिक्षणाधिकारी यांनाही अवगत केलेलं आहे. आणि परत नुकतेच राष्ट्रीय अनुसूचित जनजाती आयोगाचे यांना सदस्यांनाही आपण लेखी तक्रार केली आणि त्यांनी तातडीने आदेश दिलेत की या संदर्भात त्यांनी जवळपास अडीचशे शाळांची तपासणी सुरू केलेली आहे. त्यामुळे आपल्या पत्राची खूप चांगली दखल या ठिकाणी घे घेण्यात आली आणि तपासणी चालू झालेली आहे. आणि निश्चित यामध्ये दोषी असणाऱ्यांना ज्यांनी जाणीवपूर्वक या शिष्यवृत्तीला विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलं नाही तर त्यांच्यावर निश्चित कारवाई होईल, ही मला तुम्हाला या ठिकाणी मी सांगतो तुम्हाला, ही हमखास ही कारवाई त्यांच्यावर होणार आहे. आणि आपल्या ज्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीला वंचित ठेवणाऱ्यांवर ही कारवाई ही येत्या काळामध्ये तुम्हाला होताना दिसूनच येईल. आणि तुम्ही तुम्ही बघत आहात, काल परवाचं निवेदन असेल, अनेक विषय असेल, तर त्या माध्यमातून माझा प्रयत्न आहे की अनेक विषय घेऊन विद्यार्थ्यांचे आणि अनेक यांचे विषय घेऊन मला पुढं त्या ठिकाणी मांडायचे संघर्ष आपला चालूच करायचा आहे. कारण आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, त्याच पद्धतीने अण्णाभाऊ साठे, क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा या सगळ्या महापुरुषांची विचारधारा आपण घेऊन या पुढे जाण्याचा आपला प्रयत्न या माध्यमातून आहे. संविधानाचे विचार घेऊन आपण जाण्याचा प्रयत्न या ठिकाणी आहे. त्यामुळे असंच प्रेम, अशीच तुमचा संपर्क या ठिकाणी राहावा आणि अनेक बांधव या ठिकाणी जोडल्या जावेत. आपल्या अनेक प्रतिक्रिया असतील तर ते आपण काही सूचना असतील तर ते आपण या ठिकाणी सांगाव्यात. तर मला वाटते सगळे विषय आपण या ठिकाणी घेतलेले आहेत, तर आपण त्या पद्धतीनं असंच प्रेम राहा. आणि तुमचं खूप खूप आभार व्यक्त करतो की आपलं प्रेम मला या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात मिळते आणि चांगलं वाटते की अनेक मित्र जोडल्या चाललेले आहेत, नवीन मित्र चाललेले आहेत. मी ज्यांच्यापर्यंत पोहोचूच पोहोचू शकत नव्हतो कधीच, त्यांच्यापर्यंत मी पोहोचत आहे, हे हे बघून मला आनंद होतो. धन्यवाद.